सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली शहरातील गजानन नगर पंचशील बुद्ध विहार या भागामध्ये आपण आहोत. आपण बघतोय थेट जनतेचा कौल. चिखली नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. विविध राजकीय पक्षाचे उमेदवार या ठिकाणी उभे राहणार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा या ठिकाणी उभे राहणार आहेत. आपण जाणून घेतोय जनतेचा कौल, जनतेला कशा पद्धतीनं नगराध्यक्ष पाहिजेत, त्याच्यानंतर कशा पद्धतीनं प्रभागामध्ये वॉर्ड मेंबर या ठिकाणी पाहिजेत, या इत्यंभूत सर्व माहिती या ठिकाणी आपण जनतेच्या मनातील ज्या गप्पा आहेत त्या गप्पा आपण तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह क्षणचित्राच्या माध्यमातून दाखवतोय. या चिखली शहराचा सर्वांगीण विकास आहे, विकास तर झालेला आहे, परंतु आणखी सुद्धा या ठिकाणी कोणत्या प्रकारचा या ठिकाणी विकास या ठिकाणी पाहिजे, हा या ठिकाणी जनतेच्या मनामध्ये काय आहे ही सर्व इत्यंभूत माहिती आम्ही जनतेकडनं या ठिकाणी घेतोय. कोणत्याही प्रकारची स्क्रिप्टेड बातमी या ठिकाणी नाही आहे, जी आहे ते सत्य परिस्थिती या ठिकाणी आम्ही दाखवणार आहोत. आपल्यासोबत बाबा, काय नाव होतं आपलं?
दिलीप मगाडे.
अच्छा, बरं, हा या प्रभागामध्ये कसं वाटतंय आपल्याला? या
चांगलं वाटलं.
सुविधा कशा आहेत?
बरे आहेत.
बरे आहेत. बरं, काय वाटतंय तुम्हाला, तुमच्या मनातील नगराध्यक्ष कोण आहे? तुम्हाला लेडीज पाहिजेत का पुरुष पाहिजेत?
काय लेडीज.
बरं, लेडीजच का, नेमकं काय कारण काय?
लेडीज काम करू शकते.
मित्रांनो, त्यांना महिला वर्गातून या ठिकाणी नगराध्यक्ष पाहिजेत. दुसरे काही या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. काका, आपलं नाव?
विनोद विक्रम वाकोडे.
अच्छा, बरं, काय वाटतंय तुम्हाला या ठिकाणी ही जे नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी विविध राजकीय पक्षाचे जे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
हा, जो मनुष्य चांगला असेल त्याची आम्ही साथ देऊ.
जो मनुष्य चांगले, मनुष्य सर्व चांगले असतात, परंतु पक्षाच्या संदर्भामध्ये काय सांगणार?
हा, नाही, पण त्याच्या आम्हाला पक्षाच्या बाबतीत तर सांगता येत नाही सर, आता इलेक्शन आहे, कसं आहे आम्ही काय बोलू शकत नाही याच्यात.
नाही, बरोबर आहे, कारण की आपण या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा या ठिकाणी विकास कसा पाहिजे?
ज्याला कसा पाहिजे, चांगला पाहिजे बुवा आम्हाला विकास.
आम्हाला नळाला पाणी पाहिजे.
तो
अच्छा
आम्हाला नळाला पाणी पाहिजे. आमच्या नाल्या चांगल्या व्हायला पाहिजे.
अच्छा,
हा, आमचे मुलं बाळ चांगले, शिक्षण शाळा चांगल्या खुलायला पाहिजे. आम्हाला हे पाहिजे ना. आमची अपेक्षा काय होणार आहे दुसरी?
दुसरं काहीच नाही आम्हाला.
हीच अपेक्षा, चांगलंच निवड करू ना, आम्हाला चांगलंच अं, पाहिजे ना.
अच्छा, बरं, मुलांच्या शिक्षणा संदर्भामधून
हा, मुलाच्या म्हणजे सरकारी शाळा चालू व्हायला पाहिजे. आम्ही परावट शाळामध्ये भरू शकत नाही ना मुलांच्या फी गी. मग अं, सरकारी शाळाला ग्रँट पाहिजे, चांगलं पाहिजे आम्हाला, जसं मुलं बाळ चांगले.
मित्रांनो, या ठिकाणी शैक्षणिक संदर्भामधून जर आपल्याला जर माहिती जर असेल तर शैक्षणिक संदर्भातून जी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे की ज्या सरकारी शाळा आहेत या सरकारी शाळा या ठिकाणी बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, परंतु आज प्रायव्हेट सेक्शनकडे या ठिकाणी त्यांना वळावं लागतं, जेणेकरून जी प्रायव्हेट सेक्शनची जी फी आहे ती फी या ठिकाणी भरपूर आहे, जेणेकरून गोरगरीब या ठिकाणी जो वर्ग आहे तो वर्ग या ठिकाणी कुठेतरी फी भरू शकत नाही, असं ताईचं या ठिकाणी म्हणणं आलेलं आहे. जेणेकरून आज चांगल्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षण सरकारी शाळेमधनं मिळावं आणि सरकारी शाळा सुद्धा या ठिकाणी बंद न पडता कुठेतरी या ठिकाणी आमच्या मुलाबाळांना चांगल्या या ठिकाणी संगोपनाच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून चांगला त्यांचा परिवाराचा विकास कसा होईल अशा पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी महिलांनी या ठिकाणी केलेलं आहे. काही युवक मंडळी या ठिकाणी आहे की जेणेकरून या ठिकाणी चिखली शहरामध्ये ज्या निवडणुका या ठिकाणी होत आहेत त्या निवडणुकीमध्ये कोण नगराध्यक्ष पाहिजेत, कोण या ठिकाणी नगरसेवक पाहिजेत, आपण जाणून घेतोय थेट युवकांकडनं. या ठिकाणी आपलं नाव?
दीपक अवसरमोल.
अच्छा, बरं, काय सांगणार या चिखली शहरामध्ये ह्या ज्या निवडणुका या ठिकाणी होऊ घातलेल्या आहे, रणधुमाळी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, गल्लो गल्ली गल्लीला गल्ली या ठिकाणी पिंजून काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी उमेदवार करतोय, काय सांगणार?
सर्व उमेदवार आता गल्लोगल्ली फिरणार आहेत. या वार्डामध्ये आता सर्वांगीण विकास जसा पाहिजे तसा झालेला नाही. बुद्धविहाराचं बरचसं काम अर्धवट राहिलेलं आहे. त्या संदर्भात आता येणारा जे उमेदवार आहे त्यांनी यथोचित त्या संदर्भात काम करायला पाहिजेत.
बरं, मुलांच्या शिक्षणासंदर्भामध्ये काय मत येतंय आपले?
मुलाच्या संदर्भात असा विषय आहे, फीज अवमान्य आहे.
अच्छा, म्हणजे सरकारी शाळेमध्ये या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त सुविधांच्या माध्यमातून आपल्याला आवडेल
आवडेल आवडेल.
अच्छा,
आणि ही सुविधा येणाऱ्या नगराध्यक्ष पदामध्ये जे प्राध्यापक डॉक्टर गावंड निलेश गावंडे सर आहेत, मला तरी वाटते खात्री आहे की ते परिपूर्ण करू शकतील.
मित्रांनो, अशा पद्धतीचे नावं या ठिकाणी येत आहेत. आपण थेट या ठिकाणी जनतेचा कौल या ठिकाणी जाणून घेतोय. काही महिला भगिनी आपल्या सोबत आहेत. आपलं नाव?
चंदा गजानन आंबोरी.
अच्छा, बरं, काय सांगणार ही जी निवडणुका या ठिकाणी होत आहेत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या ठिकाणी उभे येऊन टाकलेले आहेत, वार्ड मेंबर सुद्धा या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी आपल्याकडे येत असतील, काय सांगणार?
काय नाही, चांगलं आले कोणी बी आले तर आम्हाला काय नाही, फक्त प्रगती झाली पाहिजे गजानन नगरची. काही समस्या आहे आमच्या गरीब लोकांच्या त्या सॉल्व्ह झाल्या पाहिजे.
बरं, मुलांच्या शिक्षणासंदर्भामध्ये काही समस्या आहेत का?
मुलांच्या शिक्षणाचे म्हणजे माझे तर मुलं जात नाहीत, पण बाकी ज्यांचे जे असतील ते त्यांनाच माहिती ना. माझे शिक्षण झालेलं आहे मुलांचं. हो.
अच्छा, बरं, या ठिकाणी मूलभूत सुविधांच्या बद्दल काय सांगणार आज या ठिकाणी या गजानन नगरमध्ये?
काय सांगणार म्हणजे
नाही, कशा सुविधा आहेत नेमक्या, काही घंटागाडी वगैरे?
खूपच छान आहे हो, सगळे घंटा गाडी पण येते कचऱ्याची, तिस- तिसऱ्या दिवशी येते.
मित्रांनो, अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे. आज आपण श्री गजानन नगर चिखली या भागामध्ये आहोत.
आपल्यासोबत काही युवा वर्ग आहेत. आपलं नाव?
दादू भट्टे.
अच्छा, बरं, काय सांगणार या चिखली शहरामध्ये विकास कसा पाहिजे आपल्याला?
आम आमचा विकास म्हणजे आम्हाला पाणी गिनी पाहिजेत बा प्यायला. इकडे पाणी नाही, पंधरा दिवसानंतर नळ येतात.
म्हणजे पाण्याची सुविधा.
हा.
अच्छा,
हो, इकडे घाण गिन साफ करणं पडन.
म्हणजे सगळी दुर्गंधी आहे का?
हा, इकडं इकडं म्हणजे नाल्या काढायला बी लोक येत नाही.
म्हणजे साफसफाई. अच्छा, बरं, मग काय वाटतंय तुम्हाला नगराध्यक्ष कसा पाहिजे तुम्हाला?
हम्म. नगराध्यक्ष चांगला पाहिजे, आमची सेवा करणारा.
अच्छा, काय वाटतंय तुम्हाला या ठिकाणी महिला वर्ग पाहिजेत आपल्याला का पुरुष वर्ग पाहिजे नगराध्यक्ष?
हा, इकडं पुरुष नगराध्यक्ष.
महिला नको.
नाही, म्हणजे इकडं काही करू शकत नाही ना महिला, इकडं लोक लई.
बरं, महिला का नको? म्हणजे पुरुषांना हात धरून आपण आणू शकतो.
हा हा, तेच ना, ते बरोबर.
मित्रांनो, हे युवा वर्ग आहे, कारण की त्यांचं असं म्हणणं आलेलं आहे की आपण बघतोय आता थेट त्यांनी दा- दाखवलेलं आहे की नाल्यांची परिस्थिती, या नाल्या आहेत, त्यांचे कॅमेरामॅन या ठिकाणी दाखवत आहेत की अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे, जेणेकरून चिखली शहराचा काय विकास आहे ही सत्य परिस्थिती आम्ही तुम्हाला दाखवतोय.